मुंबई येथील कलेसाठी प्रसिद्ध असलेल्या जेजे स्कूल ऑफ आर्टच्या अप्लाइड आर्ट्सच्या फायनल इयरची विद्यार्थिनी राही उमेश लोटे यांच्या 7 दिवसीय वर्कशॉपचे आयोजन अमरावती इथल्या प्रसिद्ध आर्किलर्न इन्स्टिट्यूटमध्ये करण्यात आलेलं आहे. या वर्कशॉपची सुरुवात 29 एप्रिल रोजी होत असून 4 मे पर्यंत हे वर्कशॉप घेण्यात येणार असल्याची माहिती आर्किलर्न इन्स्टिट्यूटचे संचालक चिंतन पासड यांनी दिली आहे. या वर्कशॉपमध्ये tote bag painting, Warli painting, dotted mandala art, execution on bottle, Peshwai painting, Kalamkari painting, execution on tote bag, Madhubani painting आणि एक्झिक्युशन ऑन टी शर्ट इत्यादी पेंटिंगचे प्रकार शिकविल्या जाणार आहेत. या वर्कशॉपची वेळ दररोज सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत राहणार आहे. एकूण 3 वर्कशॉपची फी जी 1500 रुपये होत आहे. त्यामध्ये कॉम्बो ऑफर म्हणून 1000 रुपयांमध्ये 3 वर्कशॉप अशी कॉम्बो ऑफर आर्किलर्नच्या वतीने देण्यात आल्याची माहिती संस्था संचालक चिंतन पासड यांनी दिलेली आहे. अधिक माहितीकरिता पन्नालाल नगर, राजापेठ, अमरावती येथील आर्किलर्न इन्स्टिट्यूटला भेट द्यावी किंवा 8983028111 या भ्रमणध्वनी क्रमांकावरती विस्तृत माहितीकरिता फोन करावा, अशी माहिती चिंतन पासड यांच्या वतीने देण्यात आली आहे. Vidarbha news bureau, Amravati.